पांगरी येथे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झालाय. या वाढदिवसानिमित्ताने पांगरी येथे शेतकरी व कामगार मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भव्य शेतकरी व कामगार मेळावाही आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र बनसोड व अध्यक्षस्थानी छावाचे संस्थापक अध्यक्ष किशोर चव्हाण हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर विजयप्पा करंजकर, विजय काकडे, अण्णासाहेब खाडे, रमेश पाटील, त्र्यंबक कोंबडे, संपत पगार, शत्रुघ्न झोंबाड, योगेश केवारे पाटील, जगदीश पांगरकर, मयूर पांगरकर, संपत पगार, जय बाबाजी आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विलास पांगरकर यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे उद्घाटक बनसोड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे महान पुरुष या भूतलावर दुसरं कुणीही नाही, जे दैववादी असतात तेच खरे. सामाजिक चळवळीमध्ये प्रत्येकजण एकाकी पडतो, त्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील हे गेल्या अठरा वर्षापासून लढा लढत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अडतीस उपोषणं केले. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे अठरा वर्षापासून लढत असल्याची माहिती यावेळी दिली आहे.
या जनतेला काय दिलं आणि काय नाही दिलं मी सांगतो. माझ्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून दोन हजार बावीस पासून तर आतापर्यंत एकही गोष्ट या सरकारने शेतकऱ्यांच्या हिताची केली नाही, कोणतीच नाही. जिथं जिथं द्यायची पाळी आली फक्त दमदाट्या करून आता मध्यंतरी.
परंतु यावर्षी सर्व बॅनरमध्ये आमच्या मामांचा आणि पिताश्रींचा सगळीकडे जॉईंट फोटो आहे. आणि नाशिकला एक कार्यक्रम आहे, एक कार्यक्रम पांगरीला आहे, त्यामुळं अर्धे लोक संध्याकाळी तिकडे जाणार, त्यामुळं काही लोक इकडे येऊ शकले नाही. परंतु नक्कीच इथली पा पांगरी गावची परंपरा आहे वाढदिवसाची, एक तारखेच्या कार्यक्रमाची. ज्या लोकांना माहीत असतं ते लोकांना तिकडं कार्यक्रम आहे असं सांगितलं तरी ते इकडंच येतात. आणि ह्या कार्यक्रमाची प्रथा परंपरा ही अखंड पांगरी गावात चालू आहे. त्याच कार्यक्रमानिमित्त जवळचे सर्व आप्तेष्ट सर्व शुभेच्छांचा वर्षाव करतात आणि छावा संघटनेची पदाधिकाऱ्यांसाठी भूमिका सुद्धा ह्याच कार्यक्रमातून ठरते. त्यामुळं ह्या कार्यक्रमाला जे महत्त्व आहे ते छावा संघटनेसाठी.
मार्गदर्शन करण्यासाठी आमचे प्राध्यापक डॉक्टर बनसोड सर खास करून इथं आलेले आहेत. त्यांचं मी सिन्नर तालुका नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आणि पांगरीच्या वतीनं टाळ्या वाजून आपण त्यांचं सन्मान करू. तसंच किशोर भाऊ चव्हाण हे नाव आपल्या गावाला जवळजवळ नवं राहिलेलं नाही, पण मी माझ्यासाठी सांगतो आणि भाऊंनी आमच्यासाठी दोघांसाठी आम्हाला एक तारीख हे नाव नवीन असतं. सगळ्या संघटनेला एक तारीख म्हटल्यानंतर हा कुठंतरी एकत्र येण्याचा आणि पवित्र असा दिवस आम्ही मानतो. याच्यासाठी माझ्यावर प्रेम करणारे माझे सगळे सहकारी आणि कुठल्याही घरातलं काम सोडून सर्वजण इथं येतात. बनसोड सरांचं तर मुलीचा वाढदिवस होता तरीसुद्धा ते फोनवरच इथं आलेत आणि येणारच असं सांगितलं. झालं, आमच्या संघ जे सहकारी आहेत, आपण सगळे माझ्या समोर बसलेले आहात. मी कुणालाही फोन केलेला नसेल तरीसुद्धा कुठलाही काम असेल सगळं सोडून आज माझ्यासाठी आपण सर्वजण समाजाच्या हितासाठी इथं आलात. आणि ही थोडीशी ताकद रात्रीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी शुभेच्छा दिल्या, कार्यक्रम केला, त्याची ऊर्जा म्हणून वर्षभर ही ऊर्जा असती आणि ती ऊर्जा आमच्या मनोज भाऊ जरांगेंना आपल्या गावातूनच मिळालेली आहे. टाळ्या वाजवून त्यांचा ही पांगर पांगरी गाव हे संतांची भूमी आहे, तपश्चर्याची भूमी आहे. या गावातून कोणी ने कोणी कोणाच्या तरी रूपाने मोठा घडत असतो. म्हणून मनोज पाटील जरांगे सुद्धा चार दिवसापासून आपल्या गावात यायची ओढ शंभर टक्के होती. रात्री सुद्धा मनोज भाऊ मान आम्हाला फोन करून सांगितलं का मला कसं ना कसं गावात यायचं आहे. आत्ता सुद्धा परत फोन आला, तुम्ही संध्याकाळी माझ्या संग पाहिजे. आणि आज आमचे करण गायकर, आमचा लहाना मेवना, लाडका मेवना, ज्याला किशोर भाऊनी आम्ही पाठीवर थाप मारून त्याला मोठं कराय करण्याचा जो हेतू केला, किशोर भाऊ संघ गाडी चालवत ते कुठल्याही आंदोलनामध्ये, नागपूरमध्ये, अधिवेशनामध्ये मला वेळ नसेल तर तो संघ राहायचा. तो करण गायकर या छावा संघटनेच्या रूपेने महाराष्ट्रभर गाजतो आणि त्याच्यावर येणारे संकट, जे जे संकट संघटनेवर येत असतं त्या त्या संकटामध्ये संघटनेचे लोक संघ असतात.
माझ्यावर जेव्हा संकट आलं, ज्या वेळेस ईडीने माझ्यावर रेड केली त्यावेळेस माझ्या संग किशोर भाऊ चव्हाण ठामपणे उभे राहिले. किशोर भाऊ चव्हाण म्हणे, ज्याच्याकडे पैसे असते त्याच्याकडेच रेड होत असती, चोरांक थोडीच रेड होणार आहे का? अशा भाषेत आमचे काही लोकांनी संभाजीनगरला मराठा क्रांती मोर्चामध्ये किशोर भाऊकडे तक्रार केली होती. असे लोक संघटनेत चालता का? तर हे जरूर चालता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं हे स्वतःसाठी नव्हतं लुटलं, तर स्वराज्यासाठी लुटलं होतं. आणि हे स्वराज्य घडवायचं असेल तर आपण काही ना काही उद्योगधंदे करून पैसे कमावले पाहिजे, पण ते स्वार्थासाठी नसले पाहिजे, ते काही समाजासाठी सुद्धा द्यायची न्यात आणि दानत लागती. त्याच्यातले या पांगरी गावातून ही ऊर्जा आम्हाला दरवर्षी भेटत असते. म्हणून आपण आपले पोरबाळ नातेवाईक वाऱ्यावर सोडून सुद्धा करायचं नसतं. इतकाही आमच्या किशोर भाऊ आणि आम्ही आमचे सहकार्यांनी सगळेजण एकत्र येतात आणि सांगत असतात. आज ज्या आत्महत्या होऊ राहिल्या आपल्या तालुक्यामध्ये, या आठ दिवसामध्ये पाच ते सात आत्महत्या झालेल्या आहेत. आणि आत्महत्या करायचं कारण राज्यकर्त्यांना अजून सुद्धा टाळ.
वेळ देतात, त्यांच्याकडे वेळ नाही आहे, क्लासेस चालवतात, सगळे व्याप आहेत, पण तरीही जसं मनोजचं आंदोलन झालं, सर आठ दिवस घराच्या बाहेर पडले नाही आणि ते आठ दिवस घराच्या बाहेर पडले नाही म्हणून आमचं त्यांच्यावर जास्त प्रेम आलं आहे. तळमळ ही तळमळ कामातून दाखवत असते. राहिला आमचा पूर्ण भारतभर काम करतो, पण मी नेहमी म्हणतो माझी कर्मभूमी पांगरी आहे, कारण अनेक वर्षापर्यंत काम केलं असेल. भाऊ आठवत असेल, दोन तीन वर्षापूर्वी मी भाषणात म्हणलं होतं की मराठा आरक्षण मिळाल्यानंतर आपण विजयी सभा इथेच घेऊ, आणि तुम्हाला आज सांगतो, इथं छाती ठोकपणे सांगतो की मराठ्यांना आरक्षण मिळायला सुरुवात झालेली आहे. लहान गोष्ट नाहीये, मी जी बोलतो ती लहान गोष्ट नाहीये. एक विचार अनेक वर्षापासून, तीस वर्षापासून घेऊन चाललेले आपण सर्व मंडळी, कुणालाही माहित नव्हतं मराठा आरक्षण मिळेल, पण आज प्रत्यक्ष तुम्ही सांगू शकतात, पांगरी असेल, नाशिकमध्ये काही प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्या का नाही सापडल्या. दुसरी अडचण आपल्या ह्या भागातली एक सांगतो, भाऊच्या वाढदिवसानिमित्त आपण ती चालू करतोय. ज्या काही नोंदी सापडलेल्या आहेत पण आपल्याला कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही. मी भाऊच्या वाढदिवसानिमित्त सांगतो, लवकरात लवकर आपल्याला ही कार्यशाळा आपण घेणार आहोत आणि त्याची सुरुवातही आपण पांगरीतूनच करणार आहोत.
ह्या लहान लहान गोष्टी असतात. काम करणं, घोषणा करणं, काम करणं त्यावर हे सहज होऊन जातं, पण त्याच्यातले बारकावे काय? आज आपल्याला सर्वात मोठी अडचण काय? कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही. नोंदी आहे तरी प्रमाणपत्र मिळत नाही, प्रमाणपत्र मिळत नाही, मिळाले तरी व्हॅलिड होत नाही. ते सुद्धा कार्य आपल्या ह्या प्रयोग कार्यशाळेत आपण घेणार आहोत. कार्यशाळा म्हणजे काय? काय अडचणी येतात कुणबी जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी? आपल्याला काय अडचणी येतात? कोणते कागदपत्र पाहिजे, कोणते तुमच्याकडे आहे, त्याच्यात काय भरपाई करावी लागेल, सेतूमध्ये काय अडचण, तिथं अडचण आली तर तहसीलकडे काय, जात पडताळणीकडे काय, व्हॅलिडकडे काय, ह्या सगळ्या बारकावे आहे. आणि मी आता आपण फार वेळचा आपण कार्यक्रम घेतोय, एक लक्षात घ्या, मी बारकाईने पाहत होतो. त्रास सगळ्यांना झालेला आहे इथं बसल्यांना. त्रास काय झालेला आहे? आपण बसलोय, पण जो समाज बसतो, ऐकतो, विचार करतो, पुढे चालतो, त्या समाजाची प्रगती झालेली आहे. याच्या पहिले मराठा समाज एकत्र आला नव्हता म्हणून आपली प्रगती नव्हती. आज आपण एकत्र येतोय. सभा पाहिले असाल, मेळावे पाहिले असेल आपण, पण बसून विचार मंथन करणारा मराठा समाज हे आता आपण सुरुवात झालेली आहे. विचार मंथन तुम्ही पहा, कोणत्याही संघटनेत बसलेले असल्यास विचार मंथन सांगणारा वक्ता काय सांगतो, जसं आता बनसोड सर म्हणाले किंवा आज जिल्हा प्रमुख सुद्धा एक राजकीय पक्षाचे पदाधिकारी असताना सुद्धा आध्यात्मिक संत तुकारामाचा अभंग घेऊन ते बोलतायत. हेच तर परिवर्तन आहेत. आणि आमची सुखाची व्याख्या आहे आमची, हे सर्व समाजासाठी लागू होते ते. ज्या घरात महिला, मुली, सुना, आई सुखी आहे तेच घर सुखी आहे. साधी व्याख्या घराची, महिला सुखी, माणसं सुखी. आता सर म्हणले जसं की बाय सामाजिक कार्य करता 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 आम्ही सर्व मंडळी भाऊ, आम्ही आमच्या आमच्या सोबतचे, आम्हाला तर सवयी होत्या, पण आता बनसोड सरांनी सांगितलं बा काही बाकीच्या लोकांना त्या सवयी झाल्या आहेत. अशोक असेल, योगेश असेल, यांनाही सवय झालेल्या आहे. आणि खरंच सामाजिक कार्यकर्त्याला मागच्या काळात किंमत नसल्यापेक्षा त्यांचं महत्व लोक जाणत नव्हते. पण तुम्ही एक वर्षापासून पहा, सामाजिक काम करणाऱ्याची किंमत किंवा कार्य जाणणारे लोक झालेले आहेत. विलास भाऊ सारखे असे अनेक, आमच्यासारखे अनेक आहेत की त्यांना आता किंमत झालेली आहे. आमची ओळख, आमच्या मुलांची ओळख असेल, पत्नी असेल, त्यांना बाहेरचे लोक रामराम करतात, बाबा तुमचे नवरा चांगला काम करतो, हे आज दिवस चांगले आलेले आहेत. जसं सर म्हटले, आजच्या गेलेले दिवस पण आजचे चांगले आलेले आहेत. आणि हे काम करता करता मी एक सारथीचं उदाहरण सांगेल. हे बघा, आपल्याला शिक्षणाला अडचणी होत आहेत. मी महत्वाचं मुख्यच बोलणार आहे. आपल्याला आज दोन तीन संध्या अत्यंत उपलब्ध झालेल्या आहे मराठा समाजाला. शिक्षण महाग झालेलं आहे हे सगळ्यांना माहिती आहे.
साठी तर कोणी बाशिंग बांधून बसेल असतं, पण राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांवर लक्ष द्यायला पाहिजे आणि द्यायचं नसेल तर खुर्ची सोडली पाहिजे, असा संदेश आम्ही मनोज भाऊ जरांगे यांना घ्यायला लावणार आहेत. आणि त्याच्यात रूपांतर आज आपले कामगार असतील, आत्महत्या होणं म्हणजे काय, कुठंतरी घरात चिडचिड होणं, तोल न सांभाळणारं आणि तोल न सांभाळणाऱ्यावर एक क्षणात माणूस संपून जाणं. कितीही कर्ज असेल, कितीही भांडण असेल, पण आपण आपल्या मित्राला, आपल्या धर्म बायकोला, आपल्या मुलाला, आपल्या नातेवाईकाला एक फोन लावून जर कोणाला बोललो नाही जमलं फोन घ्यायचा, तर देवाचं नाव जरी घेतलं तर आत्महत्या टळल्याशिवाय राहणार नाही, हेच या निमित्ताने मी सांगल. आणि आत्महत्या करू नये हा संदेश बनसोड सर आपण आज खास तुमच्या आणि किशोर भाऊंच्या माध्यमातून देत आहोत. गेल्या मराठा समाजासाठी जवळजवळ पन्नास ते अठ्ठावन्न लोकांनी आता मुलांनी आत्महत्या केल्या. सरकार फक्त आत्महत्या केले का पाच लाख दहा लाख द्यायची घोषणा करतं, पण त्याचा संसाराचं काय? आणि ही कीड समाजाची आत्महत्या करायची कीड कधी संपणार आणि ही कोण संपवणार? तर ही समाजच संपवणार. समाजाने एवढं एकरूप राहिलं पाहिजे. भावमानव आपण मुलाबाळांसाठी काही करतो तर होऊन होऊन होणार काय? त्याला सामोरं जायची ताकद आपण जर ठेवली आणि आपल्या जीवा भावाच्या दोन मित्रांना किंवा नातेवाईकांना किंवा आपल्या धर्म बायकोला, आई वडिलांना कोणाला जर एक सांगितलं का आता माझं उद्यापासून ही गोष्ट जमणार नाही, तर काहीतरी पर्याय निघल. आणि
एक प्रॉब्लेम आहे गावाकडे, खेड्याकडे एक प्रॉब्लेम असतो की जोपर्यंत एखादा व्यक्ती काहीतरी घटना घडून प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची किंमत कळत नाही. आणि चळवळीच्या कार्यकर्त्याचं, आता इथे किशोर भाऊ चव्हाण आहेत, अत्यंत आमचे जवळचे मित्र, गेली तीस वर्ष झाले हे आरक्षणाचा लढा देत आहेत. गेली तीस वर्ष झाले हे शहाजी महाराजांच्या स्मारकासाठी झगडत आहेत. इथं रमेश पाटील आहेत. रमेश पाटलांबद्दल मी सांगण्याचं गरज नाही, कारण त्यांची क्लिप ऐकली नसेल असा एकही माणूस इथे मला वाटतं इथे या पांगरीमध्ये पण नसेल, कारण यांनी कोणालाच सोडले नाही. राणे असो, रामदास कदम असो, कोणी असो.
गुलाबराव पाटील असो, मला नाव घेऊ घेऊ मी नाव घेताना थकेल, इतक्या लोकांना कॉल केले आणि कॉल करून त्यांनी त्या लोकांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलायला भाग पाडलं. खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की ही पण एक प्रति चळवळ चालू आहे, जी आपली आरक्षणाची चळवळ आहे. एकदा मला वाटतं जोरदार टाळ्यांचं कौतुक आपण किशोर भाऊंसाठी आणि रमेश पाटलांसाठी करूया. इथं आमचे मित्र आहेत, मच्छिंद्र पाटील घोरपडे आहेत, अशोक वाघ आहेत, योगेशजी केवारे आहेत. ही सगळी जी कंपनी, मला तर असं वाटतं कधी कधी की यांना बायकाच्या नजरेत काहीच शून्य किंमत असेल आतापर्यंत, आता कुठेतरी किंमत चालू झाली असेल. कारण सामाजिक जीवनात काम करायचं म्हटलं की कोणीच विचारत नाही. आजही महिलांना तोच नवरा चांगला वाटतो की जो सातच्या आत घरात येतो आणि घरात आल्यानंतर घराच्या गोष्टी करतो. पण हे सातच्या आत तर घरात येतच नाही, पण जेव्हा केव्हा येतील दोन तीन चार दिवसानंतर दौऱ्यावर गेल्यावर आणि आल्यानंतर दौऱ्याचं काय, दौऱ्यामध्ये काय घडलं ते सांगत सांगत फक्त दौऱ्याच्याच गोष्टी करतात. मला खात्री आहे की इथे स्टेजवर बसलेल्यापैकी नव्वद टक्के लोकांना त्यांच्या बायकांचे वाढदिवस माहीत नसतील. हा, नक्की म्हणतायत ते मला, नव्वद टक्के लोकांना. म्हणजे होतं काय, ज्यावेळेस एखादी सामाजिक चळवळ आपण उभी करतो, त्या त्यासाठी आपण लढतो, त्यावेळेस ते लढत असताना आपण एकाकी पडत असतो. मनोज जरांगे पाटील सुद्धा अठरा वर्षापासून समाजासाठी
यावेळी कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती विलास पांगरकर यांनी आजचा जो कार्यक्रम होत आहे त्यानिमित्ताने मी एक सांगू इच्छितो, मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्यांना जी ऊर्जा मिळाली ती या पांगरी गावातूनच मिळाली. मनोज जरांगेंसाठी आम्ही रात्रंदिवस त्यांच्यासोबत उभे आहोत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी देखील आम्ही आंदोलनं हाती घेणार असल्याचीही माहिती दिली आहे. शेतकऱ्यांनो, तुम्ही साथ द्या, आम्ही तुमच्यासाठी उभे आहोत. ज्यावेळी माझ्यावर काही कटू प्रसंग आले होते त्यावेळेस किशोर भाऊंसारखे होते. जमीन गेली, घरे गेली तरी चालेल, मात्र माणूस जिवंत राहिला पाहिजे. तुकाराम महाराजांप्रमाणे आम्ही काम करत आहे. बँक वसुली अधिकारी व सावकार यांना एकच इशारा, तुम्ही थांबा, शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, असाही इशारा डॉक्टर विलास पांगरकर यांनी आपल्या मनोगतातून दिलाय. या अभिष्टचिंतनासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांनीही आपली मनोगत व्यक्त केली आहे. सुनील जगताप, शत्रुघ्न झोंबाड, संपत पगार, त्र्यंबक कोंबडे, खाडे पाटील, विजय काकडे, रमेश पाटील, विजयप्पा करंजकर आदींनी विलास पांगरकर यांना अभिष्ट चिंतनाच्या शुभेच्छा दिल्या. शेतकरी मेळाव्याच्या सुरुवातीला पांगरकर यांनी सपत्नीक महादेवाला अभिषेक केला. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
यानंतर उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सत्कार झाला. या मेळाव्याला सुरुवात झाली. मेळाव्यादरम्यान विविध मान्यवरांनीही आपली मनोगत व्यक्त केली आहे. विलास पांगरकर यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्ताने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सपत्नीक सर्व पांगरकर कुटुंबियांसमोर केक कापण्यात आला. यावेळी संपूर्ण पांगरकर कुटुंबियांचा एकत्रित सत्कार झाला. कार्यक्रमासाठी जमलेल्या बांधवांचे विलास पांगरकर यांनी आभार मानले. शेतकरी मेळाव्यानिमित्त दुपारी टांगा शर्यतीचंही आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ॲडव्होकेट मयूर पांगरकर यांनी केलंय. छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवून त्याचबरोबर शेतकरी व कामगार मेळाव्याचं आयोजन करून साजरा झालाय. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके सह सुधाकर भगत, पांगरी.